श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. सध्याचं कलियुग आहे, आपण सर्वांना माहिती आहे आणि या सध्याच्या कलियुगामध्ये कोणीही कुणाचं नाही हे आपण सर्वांना माहिती आहे. जिकडं घुगऱ्या तिकडं उदय उदय. आपल्याकडे कितीही नॉलेज असेल तरीही त्याला झिरो व्हॅल्युएशन आहे किंवा झिरो किंमत आहे. हे यासाठी म्हणतीये माझ्या स्वामी भक्तांनो, कारण जग हे असंच चालतं. कारण जगामध्ये तुमच्याकडे नॉलेज असून, तुमच्याकडे एक्सपिरियन्स असून काहीही किंमत नसते किंवा तुम्हा तुमच्याकडे कितीही नॉलेज असो किंवा तुम्हाला कितीही कोणत्याही क्षेत्रातलं काही नॉलेज असो किंवा तुम्हाला एखाद्या कामाच्या ठिकाणी कितीही मानत असू, पण ज्यावेळेस प्रमोशनची वेळ येते, ज्यावेळेस इन्क्रिमेंटची वेळ येते किंवा ज्यावेळेस प पगारवाढीची वेळ येते, त्यावेळेस तुम्हाला डावलून दुसरंच कोणाचं तरी प्रमोशन होतं, कुणाचं तरी इन्क्रिमेंट होतं, कुणाचं तरी खूप छान असं हे होतं, म्हणतो ना आपण बॉस बरोबर वगैरे बॉन्डिंग खूप छान होऊन जातं आणि तुमच्याकडे भरभरून नॉलेज आहे, खूप वर्ष झाला तुम्ही तिथे जॉब करताय, पण तरीही तुम्हाला डावललं जातं, तुम्हाला झिरो व्हॅल्युएशन देऊन साईडला केलं जातं. तसंच कुटुंबामध्येही असतं, कुटुंबामध्येही असंच असतं. पहा, कुटुंबामध्ये तुम्ही कितीही कष्ट केलेले असू द्या, तुम्ही कितीही घरासाठी खचलेले असू द्या, तुम्ही कितीही मेहनत केलेली असू द्या, तुम्ही कितीही कुणाला जीव लावलेले असू द्या, कितीही कुणाच्या पडीच्या काळात त्यांना हेल्प केलेली असू द्या, परंतु नाही, जर तुमच्याकडं पैसा नसेल, जर तुमच्याकडं पैसा नसेल, जर तुमच्याकडं घुगऱ्या नसतील ना, तर तुम्हाला कोणीही विचारत नाही किंवा तुम्हाला कोणीही इज्जतही देत नाहीत. तसंच समाजामध्ये सुद्धा आहे. समाजामध्ये पण तुमच्याकडं भरभरून नॉलेज आहे, परंतु एखादी मीटिंग बसलेली आहे किंवा काहीतरी तेथे ठोस निर्णय घ्यायचा आहे, त्या ठिकाणी तुम्ही बोलू इच्छिता, तुम्हाला बोलायचं आहे, पण तुमचा आवाज दाबला जातो. तुम्हाला म्हटलं जातं तू शांत बस रे बाबा, तू बोलू नको, असं केलं जातं. भरपूर वेळेस तुमच्याही बाबतीत असं झालं असेल, निश्चित कमेंट्समध्ये मला सांगा तुमच्या बाबतीत झालं आहे का. माझ्या बाबतीतही असं झालेलं आहे. म्हणून हे आपल्या बाबतीत होऊ नये, आपल्याला चार चौघामध्ये मान सन्मान भेटावा, त्याचप्रमाणे चार चौघांनी आपल्या मत घेण्यासाठी, आपला सल्ला मागण्यासाठी आपल्या मागे पुढे फिरावा असं तुम्हालाही वाटत असेल. त्याचप्रमाणे जे नातेसंबंध तुटलेले आहेत, जे रक्ताचे नातेसंबंध असो, मित्राचे नातेसंबंध असो, जे तुमच्यापासून दुरावलेले आहेत, अगदी एका ताटात जेवत होतात परंतु काय झालं हे माहिती नाही, आज ते मित्र, आज ते नातेसंबंध अगदी वैरी झालेले आहेत, अगदी शत्रूच बनलेले आहेत. हे कशामुळं का झालं, हे होऊ नये. पुन्हा आपले नातेसंबंधाची लोकं आपल्याकडे जवळ यावीत, आपली रक्तनात्याची मांसाची माणसं पुन्हा आपल्याकडे खेचली जावीत, अट्रॅक्ट व्हावीत, यासाठी आजचा मी उपाय सांगणार आहे. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक लोकांचं असं होतं की मुलगी पाहायला जातात, लग्न विवाहाच्या बाबतीत सांगते, ल मुलगी पाहायला जातात किंवा मुलगा पाहायला येतो, पटापटी होते, विवाह अगदी एंगेजमेंटची डेट वगैरे ठरते आणि अग अपगीच त्यांचा फोन येतो की नाही, आम्हाला नाही करायचं लग्न, काही कारण आहे, नाही करायचं लग्न. आपण फार विचारत असतो पोट तळकी नाही, बाबा रे काय झालं, काय का बरं का लग्न नाही हे करायचं, परंतु पुढून काहीच रिझन येत नाही किंवा आपल्याला मनासारखा जोडीदारही भेटत नाही किंवा एखाद्याचं पा प्रेमसंबंध वगैरे असतात तर एका बाजूने म्हणजे पहिल्यांदा दोघांचंही व्यवस्थित असतं, परंतु अचानकपणे पुढून नकार येतो. तर असं होऊ नये. आपली प्रेमाची, आपली नातेसंबंधाची माणसं आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावी, कामाच्या ठिकाणीही आपल्याला इज्जत भेटावी, आपल्यालाही प्रमोशन भेटावं, बॉसच्या जवळचं म्हणजे जे आपले मोठे कलिक आहेत, आपले जे मोठे बॉस आहेत त्यांच्या आपण जवळचे व्हावं, त्यांनी आपलं ऐकावं, आपला सल्ला मागावा, चार चौघामध्ये आपला मान सन्मान वाढावा, यासाठी आत्ता हा उपाय आहे. आणि पैसा कुणाला नको आहे, पैसा प्रत्येकालाच हवा आहे. अगदी लहानांपासून माझ्या तुम्हापासून सर्वांनाच पैसा हवा आहे. कारण सुरुवातीलाच बोललं, जिकडं घुगऱ्या तिकडंच उदं उदं असतं. म्हणून ह्या घुगऱ्या आपण कमवलं पाहिजे, आपण मिळवल्या पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. फक्त उपाय करतोय, सेवा करतोय, तोडगे करतोय आणि असे हातावर हात देऊन बसलोय की असेल हरी तर देईल थाटल्यावरी, असं नसतं. ते देणारच आहेत, स्वामी आई देणारच आहे, परंतु आपण कष्ट करणं, आपण मेहनत करणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी आत्ता हा खूप छान असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे, म्हणजेच मराठीत वशीकरणाचा उपाय आहे. आपल्याला पहा, आपण वशीकरणासाठी कोणीतरी आपली सासू किंवा आपली सून आपलं ऐकावं, आपली मैत्रिणीने आपलं ऐकावं, आपल्या मित्राने आपलं ऐकावं, आपल्या नवऱ्याने आपलं ऐकावं, आपल्या बायकोने आपलं ऐकावं, आपल्या बॉसने आपलं ऐकावं, आपल्या बहीण भावाने नव्हे तर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सर्वांनी आपलं ऐकावं, ही प्रत्येकाची इच्छा असते. ही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी आजचा हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वशीकरणाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. कोणतीही अंधश्रद्धा पसरवू नये, हे माझं काम नाही. मला अंधश्रद्धा आवडत नाही स्वतःलाही, म्हणून मी स्वामी सेवेमध्ये आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की अंधश्रद्धा वगैरे काही नाही, हे तांत्रिक उपाय आहे, शास्त्रशुद्ध उपाय आहे, ते शास्त्रामध्ये दिलेले उपाय आहे. भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ पुन्हा घेऊन आलेला आहे. आपला पहिलाही हाच व्हिडिओ आहे, परंतु त्यामध्ये मी मंत्र द्यायला विसरले होते. खूप जणांच्या हजारो कमेंट्स आहे की ताई मंत्र सांग, मंत्र सांग, त्यामध्ये मंत्र मला ॲड कर करायला जमणार नाही, म्हणून हा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सांगते या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे. साहित्य अगदी साधं सोपं आहे. प्रत्येक महिलेच्या घरामध्ये हे साहित्य सहजरित्या उपलब्ध असतं, असं हे साहित्य आहे. किंवा तुमच्याकडे नसेल तरी पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळून जाईल. अगदी दहा वीस रुपयामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. पण दहा वीस रुपयाचा उपाय जर केला तर निश्चित तुमचं लाईफ हे सेट होऊन जाणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तुमची लक्झरी लाईफचं स्वप्न असो किंवा तुमचं कोणतंही स्वप्न असू द्या, ते पूर्ण होणार आहे.
साहित्य काय लागणार आहे? साहित्य सर्वप्रथम लागणार आहे तुम्हाला चिंच. आता चिंच कुणाला माहिती नाही, चिंच सर्वांना माहिती आहे. हे पहा, ही चिंच आहे, ही चिंच तुम्हाला लागणार आहे. या चिंचेमधील जो चिंचोका असतो हा चिंचोका तुम्हाला लागणार आहे. व्यवस्थित पहा, चिंच आता कुणाला माहिती नाही, हिंदीमध्ये बोललं जाते इमली, हो की नाही, इमली. तर ही इमली, ही चिंच ही सर्वांना लागणार आहे. आणि ह्या चिंचेमध्ये हे पहा, आता ही आहे चिंचेमधलं हे आतलं. आता ही जी चिंच आहे याच्यावरचं आपण टरकल काढलं, हे वरचं आवरण काढलं तर आतमध्ये अशी चिंच असते, ही चिंच. तर याच्यामध्ये पहा, मी सोलून दाखवते, सॉरी पडला खाली. तो चिंचोका असतो, हा चिंचोका तुमच्याकडे काय म्हणतात सांगा हा मला. हा चिंचोका तुम्हाला लागणार आहे, एकच चिंचोका हवा आहे. या चिंचेमधून हा चिंचोका मी काढलेला आहे, हा चिंचोका लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे मसाल्याच्या साहित्यामधीलच वस्तू आहेत, सर्व आपल्या घरात आहेत, सुरुवातीला सांगितलं. ह्या मिरी, ह्या मिरी सर्वांना माहिती आहेत, ह्या मिऱ्या लागणार आहेत, चार मिऱ्या तुम्हाला लागणार आहेत. मिऱ्या ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, व्यवस्थित अशा मिऱ्या असाव्यात. ह्या मिऱ्या ह्या बाजारामध्ये, मॉलमध्ये, डीमार्टमध्ये कुठेही तुम्हाला सहजरित्या मसाल्याच्या साहित्यामध्ये मिळतात. तर ह्या मिऱ्या घरामध्ये आणूनच ठेवा, कारण निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, वाईट दोष, कोणत्याही प्रकारची नजरबाधा असो, हे दूर ठेवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. म्हणून ह्या घरामध्येच ठेवा. आपण खूप सारे उपाय यांचे घेऊन येणार आहोत. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे लवंग. आता लवंग कुणाला माहिती नाही, प्रत्येकाला लवंग माहिती आहे. लवंगेशिवाय काहीच होत नाही. मसाले भात सर्वांचा फेवरेट, पुलाव वगैरे यामध्ये आपण लवंगी टाकतोच. हे पहा, अशी लवंग. तर ही अशी लवंग घ्यायची नाही. ही पहा, ही शाबित लवंग नाही, इकडे दाखवते, इकडे दिसते. ही शाबित लवंग नाही, कारण हिला वरती बोंड नाही किंवा तुटलेली फुटलेली अशी घ्यायची नाही. पूर्ण ही जी लवंग आहे पहा, हिला वरती बोंड आहे, हिला वरती बोंड नाही. तर ही शाबित लवंग नाही, शाबित आहे. ही अशी शाबित एकच लवंग तुम्हाला लागणार आहे, शाबित एक लवंग लागणार आहे. आणि अजून लागणार आहे एक काळा छोटासा, आपल्या तळहाता एवढा जरी घेतला तरी चालेल, काळ्या रंगाचा छोटासा कपडा, काळ्याच रंगाचा कपडा घ्यावा, काळ्या रंगाचा छोटासा कपडा किंवा पोटली जरी भेटली काळ्या रंगाची तरीही चालेल, पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. तर ती एक पोटली लागणार आहे. आणि लागणार आहे चिमूटभर हळद, जे आपण देवघरामध्ये वापरतो ती चिमूटभर हळद तुम्हाला लागणार आहे. आता काय करायचं, आणि एक सॉरी सांगायचं राहिलं, एक पंती लागणार आहे. पहा, पंती आता दिवाळी होऊन गेलेली आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये पंतीही असतेच. तर मातीची एक पंती घ्या किंवा एखादा मातीचा दिवा घेतला तरी चालेल. ताई आता आमच्याकडे दिवा नाही, मग काय करू? काही हरकत नाही. घरामध्ये जो कोणता दिवा असेल, स्टीलचा, पितळेचा, तुमच्याकडे जो दिवा असेल तो दिवा जरी घेतला तरी चालेल. तिळाचे तेल असेल किंवा मोहरीचे तेल जर असेल अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. जे देवघरामध्ये तेल वापरतात ते जरी वापरलं तरीही चालेल. तर दिवा तुम्हाला काय करायचं आहे, प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दिवा आपल्या घरातील दक्षिण दिशेला लावायचा आहे आणि आपणही एक आसन टाकून दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला या दिव्याच्या समोर बसायचं आहे. हा उपाय करण्यासाठी हा उपाय करण्यापूर्वी स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या. त्यानंतर दिवा लावून घ्या दक्षिण दिशेला, आसन आपले टाका, आपलंही तोंड दक्षिण दिशेला व्हावं ही काळजी घ्या आणि हात जोडून त्या आसनावरती व्यवस्थित हातपाय वगैरे स्वच्छ धुवून बसायचं आहे. बसल्याच्या नंतरनं एक प्लेट घ्या, प्लेट किंवा एखादा पाट जरी घेतला तरी चालेल. त्या पाटामध्ये पाटावरती किंवा त्या प्लेट मध्ये हा काळा कपडा प्रथम अंथरून घ्या. अंथरल्याच्या नंतरनं जो मी तुम्हाला चिंचोका सांगितला हा चिंचोका घ्यायचा. हा चिंचोका असा तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आता कपडा मी घेतला नाही पण हातावरती ठेवून दाखवते. ठेवायचा. त्यावरती चिमूटभर जी हळद बोलले ती हळद चिमूटभर टाकून घ्यायची. हे टाकून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जी शाबीत एक लवंग बोलले मी ती एक लवंग ही या चिंचुक्यावरती ठेवून घ्यायची. हे ठेवून झाल्याच्या नंतर ना हे जे मिऱ्या सांगितल्या तुम्हाला चार मिऱ्या, ह्या चारही मिऱ्या त्या तुम्हाला चिंचोक्यावरती ठेवून घ्यायच्या. हे ठेवून झाल्याच्या नंतर ना याची एक पोटली एक पोटली अशी तयार करायची. पोटली तयार करून झाली की त्याची पूर्ण एक गाठ द्या पोटलीला. कपडा असेल तर गाठ दिली तरी चालेल किंवा एखाद्या काळ्या धाग्याने जरी त्याला बांधून टाकलं तरीही चालेल. ही पोटली तयार करायची. पोटली तयार करून झाली की उजव्या हातावरती घ्या. उजव्या हातावरती घेऊन अशा हातावरती ठेवायची आणि मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. मागच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित ऐकला नव्हता, पुन्हा सांगते, व्यवस्थित ऐका. ओम अरीम अरीम वशम वशम स्वाहा. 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 ओम अरीम अरीम वशम वशम स्वाहा असं बोलायचं आहे. असं बोलून झालं की त्यानंतरनं हा मंत्र किती वेळा बोलायचा. हा मंत्र तुम्ही कमीत कमी अकरा, एकवीस, एकावन्न किंवा बावन्न किंवा एकशे आठ वेळा जर बोललात तर अतिशय उत्तम बोलायचा. त्यानंतर ना काय करायचं, ही जी पोटली आहे ही जी पोटली आहे ही महिला भगिनींनी त्यांच्या ओढणीच्या किंवा साडीच्या इथं कोपऱ्यामध्ये जरी अशी बांधून ठेवली रोज हां तरीही चालेल. किंवा त्यांची जी पर्स वगैरे असतं, पॉकेट असतं त्यामध्ये जरी तुम्ही ठेवली, पॅन्टच्या खिशामध्ये वगैरे किंवा तुमच्या बॅगमध्ये जरी ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. पुरुष मंडळींनी म्हणजे माझ्या भावांनी त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा त्यांच्या पॅन्टच्या खिशात, शर्टच्या खिशामध्ये जरी ठेवली तरीही चालेल. कंटिन्यू ही पोटली तुमच्या जवळ ठेवायची आहे. जोपर्यंत तुम्हाला याचा इफेक्ट जाणवतो तोपर्यंत ठेवायची आहे. मग सव्वा महिन्याने म्हणा, सहा महिन्यांनी म्हणा, किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल की मला आता याचा प्रभाव जरा कमी वाटतो आहे तर ही पोटली तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा पाण्यामध्ये सोडून द्यायची किंवा एखादं मोठं झाड असेल तेथे झाडाच्या बुडाशी थोडासा खड्डा करायचा, त्यामध्ये ही पोटली गाडून टाकायची आणि पुन्हा नवीन उपाय अशाच पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. आता ताई हे साहित्य का घ्यायचं, काळाच रुमाल का घ्यायचा किंवा काळाच कपडा का घ्यायचा, तर काळा कपडा यासाठी घ्यायचा की वाईट शक्ती अट्रॅक्ट करण्याचं काम किंवा जी काही वाईट नजर आहे, वाईट दोष आहे, वाईट जे काही विचार आहेत ते खेचण्याचं काम काळा कपडा करतो.
चिंचोका का घ्यायचा? जे काही तांत्रिक मांत्रिक जे काही आपण उपाय करतो त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो असतो चिंचोका. चिंचोक्यामध्ये निगेटिव्हिटी खेचण्याची, वाईट शक्ती खेचण्याची, जे काही वाईट दोष असतील, ज्या काही वाईट बाधा असतील ते खेचण्याचं काम चिंचोका करतं, म्हणून चिंचोका घ्यायचा. चिमूटभर हळद यासाठी घ्यायची की हळद ही लक्ष्मीमातेला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी हळद ही सर्वात महत्त्वाची आहे. पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम हळद करते, म्हणून हळद घ्यायची आहे. त्यानंतरनं मिरी आणि लवंग तांत्रिक उपायांमध्ये खूप महत्त्वाचे आहे. निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे कोणतीही निगेटिव्ह शक्ती असेल तर ते खेचण्याचं कामही ही मिरी आणि लवंग करते. म्हणून हे सर्व साहित्य घ्यायचं आणि आपल्या जवळ ठेवायचं. ही पोटली तुमच्या जवळ जर असेल तर कोणताही बहादर येऊ किंवा कोणताही पठ्ठे येऊ तोही तुमचं काही वाईट करू शकणार नाही. समाजामध्ये प्रत्येक जण तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरेल, तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल आणि म्हणेल, अरे तू नक्की काय रे केलं, तुझी एवढी प्रगती कशी रे झाली, आम्हालाही हा उपाय सांग. निश्चित हे प्रत्येक जण तुम्हाला विचारायला येईल. खूप जणांचे अनुभव आहे, खूप जणांच्या कमेंट्स होत्या की ताई पुन्हा एकदा असा व्हिडिओ बनव, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. खूप आणि खूप महत्त्वाचा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा व्हिडिओ आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन याच्यासाठी म्हटलं जातं की ह्या ज्या वस्तू मी सांगितल्या ह्या अट्रॅक्ट करण्याचं काम करतं, कोणत्याही व्यक्तीला आपल्याकडे खेचण्याचं काम करतं. भले ते तुमचं विवाह असो, तुमचे नवरा बायकोचे नातेसंबंध असो किंवा तुमच्या कामातील बॉस असो किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायात प्रगती करण्यासाठीही पोटली तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. त्याचप्रमाणे उद्योग व्यवसायात तुम्ही ही पोटली जवळ ठेवू शकता. निश्चित हा उपाय करून पहा, तुम्हाला खरंच खूप अनुभूती येईल. खूप जणांना अनुभूती आलेली आहे आणि ही काही अंधश्रद्धा नाही, पुन्हा सांगते, अंधश्रद्धा वगैरे काही नाही, तांत्रिक शास्त्रशुद्ध असे उपाय आहेत. निश्चित करून पहा. ह्या उपायांमुळे कुणालाही काही तोटा होत नाही, काहीही खर्चही करावा लागत नाही, काहीच नाही. फक्त आपल्याला हे उपाय करायचे आहे. उपाय करताना आपण जे काही कर्म करत आहोत, जे काही कार्य करत आहोत त्याचं स्पीड चार नाही तर दहा पटीने वाढवायचं आहे आणि कार्य कर्म करत राहायचं आहे. कार्यकर्म करत जर राहिलं तर निश्चित ही स्वामी आपल्या आहेच आहे, साथ आपल्याला देणारच आहे. कोणत्याही गोष्टीत ती आपल्याला साथ देणार नाही असं नाही, फक्त प्रत्येक गोष्टीची वेळ येणं तितकंच गरजेचं असतं. विश्वास ठेवा, पॉझिटिव्हली उपाय करा, तोडगे करा, सेवा करा, भरभरून सेवा करा. भरभरून सेवा केला का स्वामी आहेच आपल्याला भरभरून मेवा द्यायला. आणि स्वामी ज्यावेळेस आपल्याला देईल तर त्यावेळेस आपली ही जी काही झोळी आहे ही झोळीही कमी पडेल, इतकं स्वामी देईल. स्वतः अनुभव घेतलेला आहे, अंगावरती शहारे आलेले आहेत, खोटं बोलणार नाही. स्वामी सोबत आहे. स्वामी खरंच वेळ आल्याच्यानंतर खूप देते, भरभरून देते. स्वतः अनुभवलेला आहे म्हणून तुमच्यापर्यंत उपाय घेऊन येत आहे. ही स्वामी सेवा आहे, स्वामी करून घेत आहे आणि मी स्वतःला भाग्यवान समजते की स्वामी आईमुळं मला हा योग आलेला आहे की ही माहिती जी काही तुटकी फुटकी जी काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची. तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला अनुभूती आली तर निश्चित इतरांना सांगा, अनुभूती खरंच येणार आहे. फक्त मंत्र चुकू नका, मंत्रातील प्रत्येक आणि प्रत्येक अक्षर खूप महत्त्वाचं आहे. साहित्य घेताना चुकू नका, जेवढं सांगितलं तेवढंच साहित्य घ्या. असं नाही की ताई एका वेळेस किती लोकांसाठी नाही, एका वेळेस किती लोकांसाठी नाही. हा ही पोटली जवळ जर ठेवली तर तुम्हाला कोणत्याच क्षेत्रामध्ये कोणतीच अडचण येणार नाही. तुमचे प्रत्येक आणि प्रत्येक काम हे पूर्ण होणारच आहे. फक्त मनात विश्वास ठेवा, निश्चित तुमचं सर्व छानच होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाही. हां, कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचप्रमाणे कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय एवढे लिहायला मात्र विसरू नका. आणि भरभरून कमेंट्स करा, भरभरून तुम्ही कमेंट्स केल्या, असं प्रेम दिलं तर खरंच खूप छान वाटतं. तुमच्या ताईलाही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला आवडतात की जे मी फेस न दाखवता व्हिडिओ बनवते ते पाहायला आवडतात, हेही कमेंट्समध्ये मला निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ श्री स्वामी.